पाकिस्तानचा संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफची दर्पोक्ती पाहायला मिळाली. सिंधू नदीचं पाणी वळवण्यासाठी बांधलेल्या बांधकामावर हल्ला करू सिंधूच्या पाण्याचा प्रवाह अडवणं हे युद्धाचं कृत्य मानलं जाईल. पाकिस्तानचा संरक्षण मंत्री पुन्हा बरळला. भारतानं सिंधू नदीवर कोणतीही रचना किंवा बांधकाम करून कराराचं उल्लंघन केलं तर पाकिस्तान त्या रचनेवर हल्ला करेल. या धमकीमुळे दोन्ही देशांमधील संबंध अधिकच तणावपूर्ण झालेत. आसिफ यांनी एका मुलाखतीत सांगितलंय, भारताने नदीच्या पाण्याचा वाटा बदलण्याचा प्रयत्न केल्यास ते भारतीय आक्रमण समजले जाईल आणि पाकिस्तान त्याला प्रत्युत्तर देईल. त्यांनी हेही स्पष्ट केले की सध्या पाकिस्तान सिंधू जल करारासह उपलब्ध असलेल्या आंतरराष्ट्रीय मंचावर हा मुद्दा उपस्थित करणार आणि संबंधित पक्षाशी चर्चा सुद्धा करणार असा इशारा देण्यात आला. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत जोडले. निखिल, आपण पाहतोय की सिंधू नदी वळवण्यासाठी जे बांधकाम आहे त्यावरती आपण थेट हल्ला करण्याची एका प्रकारची धमकी आता पाकिस्तानी संरक्षण मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलं. काय सांगशील?
नक्कीच, कारण आपण पाहिलं तर पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान मधील वाद आहे तो वाढलेला आहे आणि यामध्येच आपण ज्या प्रकारे भूमिका घेतलेली आहे पाकिस्तानला धडा शिकवण्याबद्दल, त्यालाच पाकिस्तान आहे ते घाबरलेलं आहे आणि आपण ज्या काही भूमिका उचलतोय त्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानाकडून पोकळ धमक्या आहेत तर त्या वारंवार दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वप्रथम म्हणजे आपण सिंधू नदीतील पाणी आहे ते रोखण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यानंतर हे पाणी वळवण्याचा देखील निर्णय घेतल्याच्या नंतर त्याला घाबरून पाकिस्तान आहे त्यांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही या सर्व प्रकरणाबद्दल आंतरराष्ट्रीय पातळीवरती जाऊन याचा विरोध करू आणि यावरती आम्ही देखील रोख आणू आणि असं करण्यापासून भारताला आहे ते लांब ठेवू असं परराष्ट्र मंत्री यांनी म्हटल्यानंतरच त्यांनी अणुबॉम्बचा हल्ल्याची धमकी देखील देण्यात आलेली आहे. आपण पाहिलं तर रशियामध्ये असलेला दूत मोहम्मद खालिद यांनी ही जी धमकी आहे ती दिलेली आहे. जर भारताने कुठलाही हल्ला केला तर त्या हल्ल्याला आम्ही प्रत्युत्तर देऊ, मग तो अणुबॉम्बचा हल्ला असला तरी सुद्धा आम्ही प्रत्युत्तर देऊ असं देखील पाकिस्तानाने या ठिकाणी म्हटलेलं आहे. एकंदरच काय, जर भारताने हल्ला केला तर पाकिस्तानला तो खूप महागात पडू शकतो आणि हेच रोखण्यासाठी पाकिस्तानाकडून वारंवार अशा पद्धतीच्या ज्या पोकळ धमक्या आहेत त्या दिल्या जात आहेत. पाकिस्तान एकच घाबरलेला आहे कारण भारताकडे मोठ्या प्रमाणात युद्ध शस्त्र, त्यासोबतच सैन्य आणि भारताकडे अनेक जे पर्याय आहेत ते पाकिस्तानला धूळ चाकण्यासाठी उपयोगी ठ उपयोगी ठरत आहेत. त्यामुळे पाकिस्तान घाबरलेल्या अवस्थेत असून अशा प्रकारच्या धमक्या आहेत त्या वारंवार येत राहत आहेत. परंतु हे संपूर्ण प्रकरण पाहिलं तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती याचा नक्कीच परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आंतरराष्ट्रीय पत्र पातळीवरती नक्की याचा काय परिणाम होईल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरत असताना अशा प्रकारच्या वारंवार धमक्या येतात, परंतु या धमक्यांना न घाबरता भारताकडून देखील त्याचं चोख उत्तर आहे ते दिलं जाईल. करण.
नक्कीच निखिल, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. पुढील बातमीकडे पाकिस्तानचे खरं तर या संदर्भात आता संरक्षण मंत्र्यांनी ही धमकी दिली.